मध्य रेल्वेवर आजपासून त्रेसष्ट तासांचा जम्बो ब्लॉक घेण्यात आलाय. त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे प्रचंड हाल होणार आहेत. कारण या ब्लॉक दरम्यान तब्बल नऊशे तीस लोकल फेऱ्या तसंच बहात्तर मेल एक्सप्रेस रद्द करण्यात आल्यात. रविवारी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. ब्लॉक दरम्यान काही गाड्या शॉर्ट टर्मिनस करण्यात आल्यात. सीएसएमटी वरील दहा आणि अकरा क्रमांकाच्या फलाटाची लांबी वाढवण्यासाठी तर ठाणे स्थानकावरील पाच आणि सहा फलाट क्रमांकाची रुंदी वाढवण्यासाठी हा विशेष ब्लॉक घेण्यात आलाय. या ब्लॉक दरम्यान रेल्वे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून बेस्ट कडून जादा गाड्या सोडण्यात आल्या. तर सरकारी आणि खासगी कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम देण्याचं आवाहन मध्य रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलंय. या ब्लॉक दरम्यान किती लोकल आणि एक्सप्रेस रद्द होणार आहेत पाहूयात. किती गाड्या रद्द होणार ते आपण पाहूया. एकतीस मेला चार एक्सप्रेस एकशे सत्त्याऐंशी लोकल, एक जूनला सदतीस एक्सप्रेस पाचशे चौतीस लोकल, दोन जूनला एकतीस एक्सप्रेस दोनशे पस्तीस लोकल या रद्द होणार आहेत. किती गाड्या शॉर्ट टर्मिनेट होणार ते पाहूयात. एकतीस मेला एक अकरा एक्सप्रेस बारा लोकल, एक जूनला एकतीस एक्सप्रेस तीनशे सव्वीस लोकल, दोन जूनला अठरा एक्सप्रेस एकशे चौदा लोकल. मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मनोज, मध्य रेल्वेवर प्रवाशांचे आज जम्बो हाल होणार आहेत. आत्ताची सध्याची काय लेटेस्ट अपडेट?
अगदी बरोबर आहे. मध्य रेल्वेने एक मोठा ब्लॉक घेण्याचं ठरवलं होतं आणि त्या अनुषंगाने आता त्याची तयारी सुरू झालेली पाहायला मिळते आहे. ठाणे स्थानकामध्ये प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवणे, लांबी वाढवणे, त्याचबरोबर सी एस एम टी स्थानक जे आहे त्या ठिकाणी सुद्धा प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकरा जो आहे त्याची सुद्धा लांबी आणि रुंदी वाढवणे, त्याचबरोबर इतर सुविधा देण्यासाठी आहे mega block घेण्यात आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आता सुरुवातीला ठाणे स्टेशन जे आहे त्या ठिकाणी ब्लॉक सुरू झालेला आहे आणि काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी लांबी वाढवणे, त्याचबरोबर सिग्नलिंग यंत्रणा असेल, त्याचबरोबर इतर ज्या सुविधा द्याव्या लागत असतात प्रवाशांना, ज्यामुळे चोवीस डब्यांची गाडी जी असते, मेल एक्सप्रेस गाडी असते, ती या प्लॅटफॉर्मवर थांबू शकणार आहे. तशाच प्रकारच्या सी एस एम टी स्थानकावर सुद्धा अशाच प्रकारची सुविधा देण्याचं काम सुरू आहे. तर यासाठी जो mega block घेण्यात आलेला आहे त्यासाठी काल रात्रीपासून ठाणे येथे काम सुरू झालेलं आहे. आता सुरुवातीला आज रात्रीपर्यंत म्हणजे पुढचे आणखीन अठरा ते वीस तास हे ठाणेपर्यंतच राहणार आहे आणि आता यानंतर मुंबईत जेव्हा सुरू होईल त्यावेळेस मेगा ब्लॉकचा जास्त जो इफेक्ट आहे तो जाणवणार आहे, कारण ठाण्यापासून मुंबईकडे जाणाऱ्या लोकल ट्रेन सध्या सुरू आहे, परंतु उशीर.
निश्चित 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 धन्यवाद मनोज, या सविस्तर माहिती करता वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.